रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार जेरबंद करून मोटरसायकल चोरीचा गुन्हा उघडकीस. गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनची कामगिरी. मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यांना प्रतिबंध करण्याच्या दृष्टीने उपाययोजना करणे व आळा घालण्याबाबत माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे श्री प्रशांत बच्छाव, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे श्री संदीप मिटके यांनी गुन्हे शाखेला आदेश दिलेले आहेत. गुन्हे शाखा युनिट दोनचे पोलीस अधिकारी व अंमलदार हे मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यातील आरोपी यांचा शोध घेत असताना पोलीस हवालदार वाहक मनोहर शिंदे यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की एक इसम टी व्ही एस ज्युपिटर कंपनीची मोपेड विक्री करण्याच्या उद्देशाने हॉटेल गेटवेकडून गरवारेकडे जाणाऱ्या रस्त्यावर एच पी कंपनीच्या पेट्रोल पंपाजवळ परिसरात वावरत आहे. अशी माहिती मिळाल्यावरून सदरची बातमी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, प्रभारी अधिकारी, गुन्हे शाखा युनिट दोन यांनी मार्गदर्शन करून सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शंकर काळे, बाळू शेळके, पोलीस हवालदार वाहक मनोहर शिंदे, सुनील आहेर अशांच्या पथकाने मिळालेल्या माहितीच्या आधारे मुंबई आग्रा रोडवर एच पी कंपनीच्या पेट्रोल पंपाजवळ सापळा लावून एका इसमास मोपेड गाडीसह पकडून त्यास त्याचे नावगाव विचारले असता त्याने त्याचे नाव मलयारासन माडस्वामी थेरव, वय सदतीस वर्ष, राहणार पन्नीकरकुलम, तालुका कैतर, जिल्हा कुथुकुडी, राज्य तामिळनाडू, हल्ली राहणार दत्त चौक, मटण मार्केटजवळ सिडको असं सांगितलं. त्यास त्याच्या ताब्यात ऐंशी हजार रुपये किमतीची ज्युपिटर मोपेड गाडी जप्त केली. आरोपी यास विश्वासात घेऊन विचारपूस केली असता सदर मोपेड गाडी ही सांगवी पिंपरी चिंचवड येथून चोरी केल्याची कबुली दिली असून आरोपीने दिलेल्या कबुलीवरून सांगवी पोलीस ठाणे पिंपरी चिंचवड येथे गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे अठ्ठावीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे तीन दोन प्रमाणे गुन्हा उघडकीस आला आहे. सदर आरोपितास पुढील कारवाई कामी सांगवी पोलीस ठाणे पिंपरी चिंचवड यांच्या ताब्यात देण्यात आला आहे. सदर आरोपी याच्यावर नाशिक शहरात चेन स्नॅचिंग, भारतीय चलनाच्या बनावट नोटा विक्री केल्याबाबतचे गुन्हे दाखल आहेत. सदरची कामगिरी माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे श्री प्रशांत बच्छाव, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे श्री संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, प्रभारी अधिकारी, सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शंकर काळे, बाळू शेळके, पोलीस हवालदार वाहक मनोहर शिंदे, प्रेमचंद गांगुर्डे, बाळू शेळके, विलास गांगुर्डे, सुनील आहेर, प्रकाश बोडके, संजय सानप, प्रकाश महाजन, वाल्मिक चव्हाण, परमेश्वर दराडे, पोलीस अंमलदार जितेंद्र वंजिरे अशांनी केलेली आहे.